सरवली गावात एकात्मिक बाल विकास सेवेच्या माध्यमातून पंचायत समितीचे विद्यमान सदस्य सुरेंद्र भोईर यांच्या सततच्या पाठपुराव्याने मुलींना सायकलचे वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाला भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील यांच्यासोबतच अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. सरवली गावचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्याच हस्ते मुलींना सायकलचे वितरण करण्यात आले. दरम्यान या उपक्रमाबद्दल आपले मनोगत देखील पंचायत समितीचे विद्यमान सदस्य सुरेंद्र भोईर यांनी व्यक्त केले.
आजचा काय उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आहे? खासदार देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. काय काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले गेले होते?
आजचा जो कार्यक्रम होता तो सायकल वाटप होता. बालविकास च्या माध्यमातून, पंचायत माध्यमातून हा सायकल वाटप कार्यक्रम होता. कार्यक्रम हा छोटासाच होता, काही मोठा कार्यक्रम नव्हता, कारण एवढे मोठे खासदार बोलवायचे 25 सायकली वाटण्यासाठी. कार्यक्रमाच्या हिशोबाने म्हणजे साहेबांच्या हिशोबाने कार्यक्रम छोटा होता, परंतु असे कार्यक्रम प्रतिवर्षी असतात. व पंचायत समितीमध्ये दोन प्रकारची कामं असतात. एक वैयक्तिक लाभार्थी योजना असतात आणि एक सार्वजनिक लाभार्थी योजना असतात. सार्वजनिक लाभार्थी योजना असतात ते जनसुविधा, नागरिक सुविधा, 15 वित्त आयोग या माध्यमातून ग्रामपंचायतला किंवा डायरेक्ट टेंडर काढला जातो. मग तो टेंडर एखादा कॉन्ट्रॅक्टर घेईल आणि मग त्याची प्रचिती होत नाही की काम कोणी केलं ते.
बरोबर.
आणि ही जी कामं असतात, ताडपत्री, चटया, काही किसानांचे शेतकऱ्यांचे अवजार, पंप, सायकली, तर ही कामं पर्सनल लेवलला होतात आणि मग ती कामं पण कोणाला लक्षात येत नाही की काय चालले नक्की. त्याच्यामुळं प्रतिवर्षी सायकली आपल्या वार्डामध्ये, रांजनोली, सरवली या पंचायत वार्डामध्ये प्रतिवर्षी सायकलिंग योजना राबवली जाते, पण ती लोकांना माहीत पडत नाही. बरीचशी लोकं मग बोलायला लागली की तुझं काम काय, त्याच्यामुळं ना इलाजाने या छोट्याशा कार्यक्रमाला खासदार साहेबांना बोलावं लागलं, जेणेकरून समजेल पब्लिकला की मी काहीतरी करतो.
बरोबर. हो.
असं नाही की मला खूप प्रतिष्ठा पाहिजे, फक्त एवढंच की 5 वर्ष संपल्यानंतर कोणी बोलता कामा नाही की तू काय केलं, या एका भीतीपोटी हे कामं करावी लागतात.
बरोबर. बरोबर. <laughs> बरोबर.
राहिला प्रश्न सार्वजनिक कार्यक्रमांचा, तर ग्रामपंचायतची कामं करते. ग्रामपंचायत फंडाच्या व्यतिरिक्त ज्या योजना येतात त्या जनसुविधा असतात, नागरिक सुविधा असतात, 15 वित्त आयोग असतात, 25-15 असतात. आता मी जेव्हा ग्रामपंचायत बॉडीवरती होतो त्यावेळेला नागरिक सुविधा म्हणून योजना नव्हती. मी जेव्हा पंचायत समिती बॉडीवरती गेलो तेव्हा त्याचा निकष बघितला तर लोकसंख्येच्या हिशोबाने आपली ग्रामपंचायत बसत होती, सरवली ग्रामपंचायत. मग 5 कोटी रुपये नागरिक सुविधेमध्ये मंजूर केले. भाऊसाहेब इथे आहेत ग्रामसेवक. मग 5 कोटी रुपये 5 वर्षामध्ये इथे येतील, फक्त एवढंच की ते ग्रामपंचायत माध्यमातून येतील. सांगा तात्पर्य एवढाच आहे की प्रत्येक नेत्याचं किंवा लोकप्रतिनिधीचं, तो ग्रामपंचायत मेंबर असो, पंचायत समिती मेंबर असो, जिल्हा परिषद मेंबर असो, आमदार असो, खासदार असो, त्याला शासनाने एक विशिष्ट अधिकार दिलेले आहेत, विशिष्ट कर्तव्य दिलेले आहेत. त्या कर्तव्याच्या माध्यमातून काम करत असताना बऱ्याचशा वेळेला काम आपलं दिसत नाही आणि ते काम दिसावं हे या हेतूने हा कार्यक्रम केलेला आहे.
यासाठी
आणि या कार्यक्रमासाठी सरवली शाखेची जी आमचे पदाधिकारी आहेत यांनी खूप मेहनत घेतली. विशेषतः राम चौधरी यांनी हे शाळा सायकलिंगसाठी. आज तुम्हाला मी अजून पुढचा विषय सांगतो. पंचायत समितीमध्ये असं आहे की तुम्ही कुठली सायकल घ्या, त्याचं बिल जमा करा, मग ते जिल्हा परिषद माध्यमातून पहिल्या वर्षी दर्शन ठाकरे होते आपल्या, नंतर आता सपना राजेंद्र भोईर आहेत, यांच्या सहकार्यानेही हे योजना राबवल्या जातात. सर्व क्रेडिट मला एकट्याला घ्यायचं नाही आहे, पण विषय असा आहे की सायकल घ्यायची प्रत्येक पालकाने मुलीसाठी आणि तो बिल जमा करायचा पंचायत समितीला, मग त्या सायकलचे पैसे त्या खात्यावरती येतील. पण आपली लोकं म्हणजे बरं नाही वाटत सांगायला की तेवढे करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं सायकल तूच विकत घे, मग सायकल मी विकत घ्यायची, ते बिल मी पंचायत समितीला जमा करायचं आणि मग ते बिल त्यांच्या खात्यावरती जमा करायचं परत पैसे. मग त्यांनी रामला दिलं तर ठीक आहे, त्यांनी राम चौधरीकडे 5,000 दिलं तर ठीक आहे, पण जी सायकल तर गेली ते 5,000 रुपये गेले. ही अडचण आहे, काम करण्याची अडचण आहे.
बरोबर.
राजकारणामध्ये काम करताना प्रसिद्धीसाठी एक वेगळा मार्ग आहे आणि खरोखर प्रामाणिक काम करणे वेगळा मार्ग आहे. प्रामाणिक कामाला तेवढं महत्त्व मिळत नाही, प्रसिद्धीच्या कामाला महत्त्व मिळतं.
बरोबर.
ही खऱ्या अर्थाने आपल्या गावाचीच नाही, संपूर्ण राज्याची, संपूर्ण देशाची ही खंत आहे. याला काही उपाय पण नाही, हाच मार्ग आहे राजकारणाचा.
बरोबर.
त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टी कराव्या लागतात. आणि सर्वांनी ज्ञानदादा, तुकाराम दादा, बबन चौधरी विशेष आमचे गोपीनाथ दादा सरपंच, गोपीनाथ मामा, किशोर चौधरी, माझे भाऊ पंढरी भोईर आणि खास करून बंडू सरांनी या कार्यक्रमाला खूप मेहनत घेतली, त्याबद्दल बंडू सरांचाही मी या सगळ्यांच्या वतीने आभारी मानतो.
धन्यवाद.
बबन दादा, गोपीनाथ दादा सर्वांनी मला खूप प्रेम करतात आणि त्यांच्यामुळंच या सरवली गावात मला कार्यक्रम करता येतो, नाही तर कार्यक्रम करणे शक्य नव्हता.
ओके.
धन्यवाद.